नमस्कार मित्रांनो, PRO SHAKTI AGRO FARMच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की उन्हाळ्यामध्ये पक्ष्यांना सावली कशा पद्धतीने असली पाहिजे आणि चांगली सावली पडण्यासाठी कोणती झाडे लावली पाहिजेत. तर हे एक तुतीचं झाड आहे, ज्याला आपण मलबेरी वगैरे म्हणतो. तर हे झाड आहे. आता उन्हाळ्यामध्ये ह्या झाडाची सावली बघा, किती हे झाड हिरवंगार आहे आणि एकदम दाट सावली आहे. तर या झाडाखाली आता खूप पक्षी इथे बसलेले दिसत आहेत. चांगली सावली आहे, याच्या खाली आपण पाणी सोडलेलं आहे. तर याच्या गारव्याला बरेच पक्षी बसलेले असतात. बदकं तर याच्या खालून हलत नाहीत. तर इथे कंटिन्युअसली ह्या झाडाला फळं आहेत अशा पद्धतीची. तर ही फळं खाली पडतात आणि त्यानंतर हे बदकं किंवा हे कोंबड्या वगैरे खातात आणि हे इथंच दिवसभर बसलेले असतात. तर अशा पद्धतीने जर आपण झाडे लावली आपल्या फार्मवरती तर आपल्या खाद्याचाही खर्च कमी होतो आणि पक्ष्यांना सावली खूप चांगल्या पद्धतीची होते. तर या व्हिडिओमध्ये एवढंच दाखवायचं होतं की आपण आपल्या पक्ष्यांना जर चांगली सावली केली तर पक्ष्यांची क्वालिटी ही खूप चांगली राहते. पक्षी गरमीने मरत नाहीत. तर हे तुम्ही समोर पक्षी पाहत असाल, हे आता गिन्या फाऊल असू द्या, हे ब्रह्माची कोंबडी आहे, इथं मस्कवी बदक आहेत, इंडियन रनर आहे, अशा बऱ्याच व्हरायटी आपण आपल्या फार्ममध्ये ठेवलेल्या आहेत. तर तुम्ही तुमच्या फार्ममध्ये अशा पद्धतीने झाडे लावू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.